नमस्कार, गुलमोहर किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज इडली सांबर आणि चटणी बनव बनवणार आहे या प्रकारे. तर मग चला कशा प्रकारे मी ही रेसिपी करणार आहे ते पाहूया. या डब्याच्या साहाय्याने मी तीन वाट्या हे रेशनिंगचे तांदूळ घेतले आहे त्यासाठी, आणि एक वा एक डब्बा हा उडद उडदाची डाळ घेतलेली आहे आणि एवढी वाटी पोहे घेतलेले आहेत. आता हे सर्व आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तांदळासोबत मी पोहे पण धुतलेले आहेत तिथे त्यासोबतच, आणि त्यामध्ये मी मेथीदाणे टाकणार आहे एक चमचा. आता हे सर्व मी पाच तास हे भिजत ठेवणार आहे, कारण उन्हाळ्याच्या दिवसात जास्त काळ जास्त वेळ भिजवून द्यायचे नसतात, नाहीतर फार आंबटपणा त्यामध्ये येतो. त्याच्यामुळे मी हे फक्त पाच तास हे भिजवणार आहे. पाच तासानंतर आपल्याला हे मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. तोपर्यंत आता हे झाकून ठेवून द्यायचं आहे. तर आता इथे हे तांदूळ आणि पोहे हे पूर्ण भिजलेले आहे पाच तास. आता मी हे सर्व मिक्सरमधून बारीक करून घेणार आहे. इथे डाळ पण चांगली आपली भिजलेली आहे, हे पहा. आणि आता हे सर्व मी मिक्सरमधून काढून घेणार आहे. तर या प्रकारे आपल्याला थोडंसं जाडसर म्हणजे असं रवाळ बनवायचं आहे, हे पहा या प्रकारे.
जेवून घे ना बाहेर.
तर आता इथे हे सर्व आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. या वाटणासाठी मी जे पाणी वापरलेलं होतं ते पाणी सर्व मी तांदळामध्ये जे भिजायला घातलेलं होतं तांदूळ, तर त्याचंच पाणी मी या वाटणासाठी वापरलेलं आहे. दुसरं पाणी घेतलेलं नाही आहे, कारण ते पाणी त्यातले जे जीवनसत्व वगैरे जे असतात ते पण वायाला जात नाही, म्हणून मग मी त्या पाण्याचा वापर इथे वाटणासाठी केलेला आहे. आणि आता या बॅटरमध्ये पण थोडं थोडं पाणी मी तेच घालणार आहे. आता हे बॅटर आपल्याला हातानेच हलवून घ्यायचं आहे, म्हणजे इडली किंवा डोसा हा खूप मऊ आणि फ्लफी होतो, त्याच्यामुळे हातानेच आपल्याला हलवायचं आहे. हे पहा, इथे हे मी हाताने हलवून झालेलं आहे आता इथे. आणि याला मी अजून एक पातेलं घेणार आहे, कारण आता उन्हाळ्याचे दिवस आहे, त्याच्यामुळं त्यामुळे फर्मंटेशन खूप प्रमाणात जास्त होतं आणि सगळं आपलं ते बॅटर आहे ते रात्रभर असं बाहेर येऊ शकतं, पातेल्याच्या बाहेर येऊ शकतं, सगळा राडा होतो मग. त्याच्यामुळे मी दोन पातेल्याचे इथे वापर करणार आहे.
रात्रभर आता हे झाकून ठेवायचं आहे. या पातेल्यामध्ये निम्म घालणार आहे. खरं तर स्टीलच्याच पातेल्यात घालायला पाहिजे, पण माझं जे दुसरं पातेलं आहे ते अडकलेलं आहे, म्हणून मी हे ॲल्युमिनियमचंच पातेलं इथे वापरणार आहे. आणि हे दोन ठिकाणी मी विभागून ठेवलेलं आहे. आता हे याला आपल्याला झाकण लावून ठेवून द्यायचं आहे. आपल्याला याचं जे बॅटर आहे त्याची कन्सिस्टन्सी अशी हवी आहे, खूप पातळही नको आहे आपल्याला. या पद्धतीने हे आपल्याला रात्रभर झाकून ठेवायचं आहे. हे पहा, एकदम छान फर्मंट झालेलं आहे हे. आता मी याच्या इडल्या बनवणार आहे. हे पाहू शकता तुम्ही. हे आता फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. हे सर्व हलवून घ्यायचं आहे. आता इडली पात्र घेतलं आहे. आता त्यामध्ये मी पाणी घातलं आहे आणि हे भांडं काळं पडू नये म्हणून थोडंसं लिंबू मी यामध्ये टाकलेलं आहे. आता आपल्याला हे जे इडलीचं पात्र आहे त्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे इडली आपली चिकटत नाही. एक एक पळी आपल्याला त्या पात्रामध्ये टाकायचं आहे. आता हे गॅस गॅसची फ्लेम हाय करून हायवरच ठेवायचं आहे दहा मिनिट. मग त्यानंतर आपण इडली काढूया. इडली काढण्यासाठी मी इथे काय करणार आहे, जरा टोकदार असा चमचा घ्यायचा आहे आणि तो आपल्याला पाण्यामध्ये बुडवायचा आहे, म्हणजे इडली आपली पटकन निघते. हे पाहू शकता तुम्ही या पद्धतीने. हे पहा, प्रत्येक वेळेस पाण्यामध्ये चमचा घालायचा आहे आणि इडली अशी काढून घ्यायची आहे. अशा प्रकारे सर्व इडल्या आपल्याला आता काढून घ्यायच्या आहेत.
अगदी सहज निघतात. हे पहा, या प्रकारे ह्या सर्व इडल्या मी बनवणार आहे आणि एकदम मऊ अशा स्पंजी अशा होतात. हे पाहू शकता तुम्ही, एकदम छान होतात आणि पांढऱ्या शुभ्र होतात. ही रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.